स्वतःचे लोकमंगल करून घेणाऱ्या भ्रष्ट माजी सहकार मंत्र्यासाठी नितीनजी गडकरी काय तोंड घेऊन मतं मागणार? नितीनजींच्या वाणीने बापूंचे शुद्धीकरण होणार का? जनतेमध्ये चर्चेला उधाण. सोलापूर विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक येत्या वीस नोव्हेंबरला आहे. तसेच सोलापूर दक्षिणमध्ये शिवसेना उबाठा गटाचे अमर पाटील, अधर्मराज कडादी तसेच भाजपाकडून माजी सहकार मंत्री, तीन टर्म आमदार असलेले सक्रिय भ्रष्ट आमदार सुभाष बापू हे पुन्हा रिंगणात आहेत. वास्तविक पाहता भाजपाने या विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख या दोघांनाही उमेदवारी देऊ नये. कारण का तर या दोघांच्यामुळे सोलापूरकरांमध्ये खूप नाराजी आहे, सोलापूरमध्ये खूप काही नाराजी आहे. असे असताना सुद्धा यावेळेस भाजपाने मुद्दाम दोन्ही उमेदवारांना सोलापूरकरांवर लादले आहे. जसे खासदारकीला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी सोलापूरकरांचा बळी दिला, तसाच खासदारकीला बळी दिला, तसाच ह्यावेळेस सुद्धा आमदारकीचं होणार आहे. फक्त हिंदुत्व मोदीजींकडे पाहून यांना मतं द्यावी लागतात. या दोघांची गटतटमुळे कधीच दोघांचं जमलं नाही. आमदार विजयकुमार देशमुख दोन हजार चौदाला भाजपाने राज्यात सरकार होते तेव्हा पालकमंत्री झाले, तर आमदार सुभाष देशमुख हे सहकार मंत्री होते. त्या काळात बापूंनी रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवर अनधिकृत बांधकाम केले व आपल्या पदाचा गैरवापर करून बंगला बांधला. हे वृत्त सगळीकडे पेपरला आले होते. वीस वर्षात साध्या देशमुखांना पाणीपुरवठा सोडवता आला नाही. दोघं फक्त आपल्या मुलांना सेटल करण्यात मग्न आहेत. त्यामुळे अगोदर केंद्रीय मंत्री असलेले सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरकरांची निराशा केली होती, म्हणून सोलापूरकरांनी यांना निवडून दिले. पण यांनी पण जनतेची निराशाच केली, नवीन काहीही केले नाही. बापूंनी आपल्या लोकमंगलच्या माध्यमातून स्वतःचे लोकमंगल केले आहे. आपल्या मुलाला दुधाच्या भुकटीचा व्यवसाय काढून दिला. स्वतःचे कारखाने उद्योग असल्यामुळे जर दुसरे उद्योजक सोलापुरात आले तर ते उद्योजक सोलापूरच्या कामगारांना दिवसाला पंधराशे रुपये देतात व आपल्याला पण पंधराशे द्यावे लागतील. आपण आता सध्या पाचशेमध्ये भागवतो, त्यामुळे हे गणित परवडणारे नाही. म्हणून बापूंनी सोलापुरात दुसरे कुठले उद्योग आणले नाही किंवा कुठल्या उद्योजकांना थारा दिला नाही. परवा त्यांच्या मतदारसंघात त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्या विकास कामाचा लावलेला बोर्ड उपसून काढला. ही बातमी आणि वृत्त सगळीकडे प्रसिद्ध झाले होते. फक्त निराधारांना अन्नपूर्णा योजना मार्फत मोफत जेवण चालू आहे, त्याच्या आशीर्वादावर ते निवडून येतात. बाकीचे ठोस असे काम काही नाही. या दोन देशमुखांनी सोलापूरची वाट लावली. असे असताना सुद्धा एक स्वच्छ प्रतिमा, अजातशत्रू, नावलौकिक असलेले विरोधकसुद्धा आदराने नाव घेतात असे प्रतिभासंपन्न व्यक्तिमत्व नितीनजी गडकरी आज बापूसाठी जुलै सोलापूर येथे साडेदहा वाजता सभा घेणार आहेत. पण ते जनतेला काय म्हणून मतं मागणार? बापूंना पुन्हा पदाचा गैरवापर करण्यासाठी किंवा भ्रष्टाचार करण्यासाठी निवडून द्या असे म्हणणार का, अशी चर्चा सर्व सोलापुरातील मतदारसंघातून होत आहे. बापूंनी सुरुवातीला निवडणुकीमध्ये उभे होते तेव्हाची संपत्ती आणि आताची संपत्ती अँटी करप्शन ब्युरो किंवा एस आय टी चौकशी व्हावी अशी चर्चा जनतेतून होत आहे. अशा निष्क्रिय आमदारासाठी नितीनजींनी यायला नको होते. जर आज नितीनजींनी भाषण केले तर त्यांच्या वतीने बापूंचे शुद्धीकरण करणार का किंवा त्यांच्यामुळे बापूंच्या भ्रष्टाचाराला आळा बसणार का, अशी चर्चा सर्व सोलापूरकरातून होत आहे. मतदार हा खूप नाराज आहे. वीस पंचवीस वर्ष सोलापुरामध्ये कुठलाच विकास झाला नाही, साधा पाण्याचा प्रश्न झाला नाही, विमानसेवा सुरू झाली नाही, रस्त्याचे व्यवस्थापन आहे, खड्ड्याचे व्यवस्थापन आहे, असे सोलापुरात बेकारी खूप वाढलेले, असे अनेक प्रश्न असताना सुद्धा ह्या दोन्ही देशमुखांनी सोलापूरची वाटच लावली असंच म्हणावं लागेल. असे असताना सुद्धा सोलापूरकरांना नाविलाज असतो यांना निवडून द्यावे लागत आहे. मग असे असताना सुद्धा अशा आमदाराला पुन्हा काय म्हणून संधी द्यायची अशी नाराजीचा सूर सर्व सोलापूरकरातून होत आहे. स्वतःचे लोकमंगल करून घेणाऱ्या भ्रष्ट माजी सहकार मंत्र्यासाठी नितीनजी काय तोंड घेऊन मतं मागणार अशी चर्चा सर्व राजकीय वर्तुळातून तसेच सोलापूरकरातून होत आहे. तसेच नितीनजींच्या वाणीने बापूंचे शुद्धीकरण होणार का किंवा बापू खरंच शुद्ध होणार का अशी चर्चा सर्व सोलापूरच्या मतदारसंघातून होत आहे. जर नितीनजीच्या संपर्कात बापू आले आणि बापूंचं खरंच शुद्धीकरण झालं तर सोलापूरकरांसाठी ही एक पर्वणीच म्हणावी लागेल.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.